नमस्कार, मी धनश्री. माझ्या मराठा स्वादनुसार मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी खेकडा मसाला याची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघून घेणार आहोत. इथे मी काळ्या पाटीचे खेकडे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्यानं. आता आपण वाटणासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी पाव वाटी ओलं खोबरं आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. स नऊ ते दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, एक इंच दालचिनी, तीन चार लवंगा, तीन चार मिरी आणि एक चक्रीफूल. दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, अर्धा वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, एक टीस्पून हळद आणि एक दोन टेबलस्पून तिखट आणि चार टेबलस्पून आपण इथे तेल घेतलेलं आहे. आता आपण खेकडे कसे साफ करायचे ते बघून घेऊया. ह्याचे हे पाय आहेत ते आपल्याला वेगळे करायचे आहेत, ते आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता आपण वाटण वाटून भाजून घेऊया. सर्वप्रथम आपण तेलामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा आपल्याला इथे चांगला भाजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे बघू शकता, माप वगैरे सगळं दिलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये खोबरं ॲड करणार आहोत. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं असं दोन्ही मी ॲड केलेलं आहे, कारण चव जरा चांगली जास्त आहे म्हणून मी ते दोन्ही खोबरं घेतले. जर तुम्हाला फक्त सुकं खोबरं वापरायचं तर सुकं खोबरं वापरा, जर तुमच्याकडे नसेल तर नुसतं ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता इथे आपण आलं लसूण, खडा मसाला हे सगळं टाकलेलं आहे. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. धणे ॲड केलेले आहेत मी. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं इथे भाजून झालेलं आहे चांगलं. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता मी तुम्हाला मगाशी बोलली ते आपले खेकड्याचे जे पाय असतात ते आपण आता बाजूला काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण आता हे ग्राइंड करून घेणार आहोत. आता आपण हे ग्राइंड करून झालेले आहेत. आता आपण हे ग्राइंड करून घेतलेले आहेत ते आता आपण गाळून घेणार आहोत आणि ते एका साईडला ठेवून देऊया. आता हे आपलं गाळून झालेलं आहे. आता मी एका साईडला ठेवते, तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपलं हे वाटण जे थंड झालेलं आहे त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. आता इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण कृतीकडे वळूया. तर आता सर्वप्रथम आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे आपलं. आता तेलामध्ये मी आपलं सगळं वाटण टाकलेलं आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी इथे. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत व्यवस्थित.
तुम्ही बघताय तेल हळूहळू सुटायला लागलेलं आहे बाजूने. आता आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकणार आहोत, लाल तिखट आणि हळद. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. पाच मिनटं परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. पाच मिनिटांनी आपण परत ओपन करून बघू. आता इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघताय चांगली उकळीही आलेली आहे. जिथे आता आपण जे खेकड्याचे पाय आपण ग्राइंड करून घेतले होते त्याचं जे पाणी होतं ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये आता थोडंसं अजून आपण पाणी ॲड करूया आणि परत याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकते, ग्राइंडरमध्येच पाणी टाकून थोडंसं आपण आता परत याच्यात टाकणार आहोत. आता आपल्याला परत पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे यावर. आता इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत आणि चांगली उकळीही आलेली आहे आपल्याला ग्रेव्हीला. परत आपण नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तुम्हाला मीठ कसं कमी जास्त हवं आहे तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे चांगलं बॉईल झालेलं आहे, तर आता आपण याच्यामध्ये आपले खेकडे सोडूया. खेकडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत ते. काय काय लोकं खेकडे तोडून टाकतात, पण मी आता अख्खेच टाकलेले आहेत, कारण आमच्या घरी सगळ्यांना अख्खे खेकडे आवडतात म्हणून. नंतर काय काय लोकं असं ओपन करून पण टाकतात. आता इथे आपण चांगलं परत हे मिक्स करून घेऊया आणि परत त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. इथे आपली परत पाच मिनटं झालेली आहेत, चांगलं बॉईल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला, ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण परत ह्याच्यावर झाकण ठेवूया पाच मिनटं. तर परत आपली पाच मिनटं झालेली आहेत, तर चांगलं उकळी आलेली आणि बाजूने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपलं चांगलं बॉईल झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण आपली व्यवस्थित झालेली आहे, जास्त पातळ पण आपल्याला करायची नाही आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेते. आपलं रेडी आहे खेकडा मसाला.
अशा प्रकारे आपला खेकडा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असं वरती तरी आलेली आहे तेलाची. मग वाट कसली बघताय, लगेच मार्केटमध्ये जा आणि खेकडे घेऊन या. माहिती आहे पावसाळा चालू झाला आहे, मच्छी मिळत नाही आहे, पण खेकडे मिळतील ना मार्केटमध्ये, मग लगेच जा आणि घेऊन या. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या ल-, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपण आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.